Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही प्रकारच्या साडीवर, ड्रेसवर सुंदर दिसण्यासाठी आपण ज्वेलरी नक्कीच स्टाईल करतो आणि या दागिन्यांची हौस ही कानातल्यांशिवाय पूर्णच होत नाही. नाजूक का होईना, पण आपण इयरिंग्स डेली यूज करतो. कानातले घातल्यावर आपला चेहरा उठावदार आणि सुंदर दिसतो. हे कानातले सोन्याचे असो किंवा मग आर्टिफिशियल, कानातल्यांशिवाय कोणताच लुक हा पूर्ण होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या कानातल्यांचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे फॅन्सी प्युअर स्टर्लिंग सिल्वरचे चांदीचे कानातले घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी स्त्रिया अशा प्रकारचे चांदीचे कानातले घालणे पसंत करत आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि व्हरायटीज या चांदीच्या कानातल्यांमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतात. तरुणींमध्येही या चांदीच्या कानातल्यांची प्रचंड क्रेज पाहायला मिळते. जर तुम्हाला स्टड कानातले घालायला आवडत असेल तर असे स्क्वेअर शेपमधील डायमंड स्टोन स्टडेड चांदीच्या इयरिंग्सही खूपच स्टनिंग आणि ग्रेसफुल दिसतात. डेली यूजसाठी चांदीच्या कानातल्यांमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या नाजूक डिझाईन्स ट्राय करू शकता किंवा खास प्रसंगी वेस्टर्न लुकवर शोभून दिसतील असे हेवी डिझाईन्सही यामध्ये तुम्हाला ट्राय करता येतात. या ट्रेंडी चांदीच्या कानातल्यांच्या डिझाईन्स तुम्ही कोणत्याही आउटफिटवर ट्राय करू शकता. चांदीच्या कानातल्यांमध्ये असे कलर स्टोन वर्कचे ड्रॉपलेट डिझाईन्सही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. चांदीचे कानातलेही दिसायलाही आकर्षक आणि ट्रेंडी दिसतात आणि आरोग्यासाठीही फायदेशीर असतात. चांदीच्या कानातल्यांमध्ये सध्या बाली पॅटर्नच्या इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. या बाली इयरिंग डेली यूजसाठी अगदी परफेक्ट आहेत. अशा इयरिंग्ज लुक इन्हान्स करतात आणि क्लासी दिसतात. अतिशय सुंदर अशा नाजूक डँगलर्स डिझाईन्स ही चांदीच्या कानातल्यांमध्ये सध्या अवेलेबल आहेत. ज्यांना नाजूक कानातले घालायला आवडतात त्यांच्यासाठी या डिझाईन्स बेस्ट आहेत. चांदीच्या कानातल्यांमध्ये लॉंग पॅटर्नच्या अशा इयरिंग्स ही तुम्ही ट्राय करू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये या अशा इयरिंग्स सध्या अवेलेबल होत आहेत. खूपच सुंदर सुंदर अशा चांदीच्या कानातल्यांच्या डिझाईन्स मी शेअर केल्या आहेत, ज्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ब्याण्णव पॉईंट पाच प्युअर स्टर्लिंगमध्ये सिल्वर इयरिंग्स बनवलेल्या तुम्ही खरेदी करा, म्हणजे काळ्या पडणार नाहीत आणि तशाच सिल्वर शाईनमध्ये नेहमीच राहतील. सणासुदीला एथनिक मॉडर्न लुकवर तुम्ही अशा झुमका डिझाईन्सही ट्राय करू शकता. सध्या चांदीच्या इयरिंग्समध्ये झुमका पॅटर्नही अवेलेबल आहेत. डायमंड वर्कमध्ये या झुमका इयरिंग्स खूपच स्टनिंग आणि ग्रेसफुल वाटतात, खूपच सुंदर दिसतात. जर तुम्ही ही चांदीचे कानातले बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. खूपच मॉडर्न, ट्रेंडी आणि स्टायलिश अशा या डिझाईन्स आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या तीन ग्रॅमच्या सोन्याच्या कानातल्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.